सेवा पंधरवडा अभियान. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज वाळवा ग्रामीण मंडल भाजपा उरुण ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघातील किल्ले मच्छिंद्रगड येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचे उद्घाटन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माननीय राहुलदादा महाडिक, सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक, वडगाव हवेली गावचे युवा नेते माननीय शिवराज जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन वाळवा ग्रामीण मंडल अध्यक्ष अर्जुन साळुंखे व त्यांच्या मित्रपरिवाराने केलं. प्रसंगी आष्टा मंडल अध्यक्ष अमोल पडळकर, ईश्वरपूरचे माजी नगरसेवक अमित ओसवाल, सांगली जिल्हा भाजपा कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट उमेश कोळेकर, सदस्य सुनील मदने, दुधारी गावचे माननीय उपसरपंच सुशील सावंत, हनुमंत पाटोळे, जुळेवाडी सरपंच नितीन बाखले, रेठरे हरणाक्षचे सूरज मोरे, संदीप कदम, सचिन कदम, डॉक्टर अभिजित देसाई, मंगेश डिसले, अमोल पाटील, विशाल पाटील, सनी आहिर, विक्रम कदम, ब्रह्मा पाटील, प्राध्यापक आदर्श पाटील, शिवाजी मोरे, हरुण शिकलगार, सतीश मोरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.